CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातील आदिवासी भागात वैजापुर गावात बालविवाह रॅलीचे व पथनाट्याचे आयोजन. आजच्या युगात आदिवासी समाजाला शिक्षण प्रभावात आणून बालविवाहासारख्या प्रथेला आळा बसला पाहिजे. प्राध्यापक नरसिंह वळवी. चोपडा तालुक्यातील आदिवासी भागात वैजापुर गावात बालविवाह प्रतिबंधनात्मक रॅलीचे व पथनाट्याचे आयोजन भगिनी मंडळ संचलित समाजकार्य महाविद्यालय चोपडा व रोटरी क्लब चोपडा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजन करण्यात आले होते. समाजकार्य महाविद्यालयाचे वैजापूर क्षेत्र कार्यप्रमुख प्राध्यापक नारसिंह वळवी व शेणपाणी मुळ्या उतार या गावाचे क्षेत्र कार्यप्रमुख डॉक्टर विनोद रायपुरे, प्राचार्य डॉक्टर ईश्वर सौंदाणकर यांच्या मार्गदर्शनाने महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वैजापुर गावात सर्वेक्षण केले. त्या सर्वेक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या दिसून आल्या. त्यामध्ये गरिबी, निरक्षरता, अंधश्रद्धा, आरोग्याच्या समस्या, काही प्रमाणात बालविवाहासारख्या वाईट प्रथा व विविध पायाभूत सुविधांच्या समस्या दिसून आल्या. त्या अनुषंगाने जनजागृतीचा एक भाग म्हणून जनजागृती अभियान राबवण्यात आले. जनजागृती अभियान राबवण्याचे मुख्य कारण म्हणजे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारतात अनेक प्रतिबंध करण्यासाठी प्रभावी कायदे करण्यात आले. मात्र आजही ह्या समस्या काही आदिवासी भागांमध्ये जैसे थे आहेत. ही वाईट प्रथा थांबवण्याचा सर्व प्रभावी मार्ग म्हणजे मुलींना शिक्षण देणे. दुसरा मार्ग म्हणजे समाजात जागृती निर्माण करणे. समाजात व पालकांमध्ये जागृती करणे आवश्यक आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून रॅली व पथनाट्याद्वारे या वाईट प्रथेचे दुष्परिणाम प्रदर्शित करणे व समाजामध्ये जागरूकता आणण्यासाठी या महत्वपूर्ण भूमिकेतून बालविवाह तर विविध स्लोगन रॅली काढून व पटनाट्य सादर केले. रायसिंग वसावे, आसमा वसावे, हर्षल धनगर, पाटील राज, झुरकाडे प्रतीक्षा, शुभम पाटील, वळवी ओशाल, वसावे पवन, नम्रता संजीवनी, आनंद पावरा, मौची निलिमा, जागृती पावरा, बरकती पावरा या विद्यार्थ्यांनी पटनाट्य सादर केले. रॅलीमध्ये वैजापूर ग्रामपंचायतचे सरपंच दत्ता पावरा, आदिवासी सेवक दयाराम बारेला, समाज कार्य महाविद्यालयाचे प्राचार्य तथा चोपडा रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर ईश्वर सौंदाणकर, वैजापूर कन्या शाळेचे शिक्षिका सौ शबाना तडवी, अधीक्षक सुहास देवराज आडे, SB Sandeep Kawarke, Bhagyashree Bahare यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी व कन्या आश्रम शाळेचे विद्यार्थिनी उपस्थित होत्या. CT India News साठी विश्वास वाडे, चोपडा.
चालेल, माझ्या मुली सुखना संसार होईल. माझे काय आहे, मी तर कधी काय जाणारच आहे. माझ्या तिच्यातच आनंद राहील. माझे काय जमीन 5 लाख रुपये ते मी तुम्हाला देऊन देईन. फक्त तिचा सुखना संसार व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे माझी. मुलीची आई वारून गेलेली.
अहो, पण मुलगी तर खूप लहान आहे आणि ते लहान वयामध्ये लग्न करणं कायद्याने गुन्हा आहे.
हे बघ, जास्त विचार काय करू नको. मी ठरवून आलेला आहे. मी याला लग्न करायचं, याच वयात करायचं. मला काय वाटतं, तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला समजतं का जास्त? खेड्यागावात बघतं ते त्यांना काही समजत नाही, त्यांना काही घेणं देणं नाही. आपल्याला समजतं, आपल्याला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की कायदेशीर गुन्हा आहे, त्याला पण माहिती आहे की कायदेशीर गुन्हा आहे. मी पार पाडून घेईन, तू बघू नको, विचार करू नको. मी तयार झालेले आहे, तिचं लग्न लावून देऊ, तुमचं जे व्हायचं ते बघून घेऊ. मग मी सांगू त्याला.
मी पण तयार आहे, कारण मी तर अंगोठा छाप आहे. मला काय समजतं? माझं एवढंच म्हणणं आहे, माझी मुलगी सातवीपर्यंत शिकलेली आहे, तिचं लग्न.
बंद करा, बंद करा.
भारत माता की.
बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ.
चलो अब शुरुआत करें. बाल विवाह का नाश करें. कानून की मांगे पूरी करो. बाल विवाह बंद करो. कानून की मांगे पूरी